नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या काही महत्त्वाच्या घडामोडींवर. गोमातेच्या रक्षणार्थ खेडवासीय तटस्थ भूमिकेत मंगळवारच्या बंदला खेडवासियांचा मोठा पाठिंबा. सकल हिंदू समाजाच्या वतीने पोलिसांना सुपूर्त केलं निषेध नोंदवणारं निवेदन. समस्त व्यापारी बांधवांनी दर्शवला बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. ड्रग्ज विरोधी कारवाया अधिक कडक करा, गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांचे सक्त आदेश. राज्यघटना तोडफोड प्रकरणी महाडमध्ये समन्वय समितीचा मोर्चा आणि भोसे घाटात अपघात, ट्रेलर चालक किरकोळ जखमी. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यात खेड शहर ते खाडीपट्टा मार्गावर असलेल्या नवीन देवणे पुलाखाली गोवंशाचे काही अवयव आढळून आले आणि त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. परंतु गृहराज्यमंत्री पदाची धुरा हातात घेतलेले नवनिर्वाचित मंत्री योगेशदादा कदम यांनी ॲक्शन मोड घेत तातडीने तपास घेण्याचे आदेश पोलिसांना दिले. घटनेच्या निषेधार्थ मंगळवारी संपूर्ण खेड तालुका बंदची हाक देण्यात आली होती आणि त्यानुसार आज संपूर्ण खेड तालुका बंद दिसून आला. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने सज्जता दाखवली. मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू बांधवांनी एकत्रित येत खेड पोलीस स्थानकाला या घटनेचे निषेध नोंदवणारे निवेदन देखील प्रशासनाला सादर केले आणि प्रशासनाने कालपर्यंत चार जणांना आणि आज मंगळवारी पाचव्या संशयिताला ताब्यात घेतल्याची माहिती खात्रीशीर सूत्रांनी दिली आहे. या बंदमध्ये सर्वपक्षीय आणि सर्व धर्मीय लोकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत हा बंद यशस्वी केल्याचं चित्र आज खेड शहरामध्ये पाहायला मिळालं. या बंद दरम्यान खेड शहरामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडला नसून शांततेत हा बंद यशस्वी झालाय. यावेळी पोलीस प्रशासनाकडून देखील कोणत्याही प्रकारच्या अफवांवरती विश्वास ठेवू नये असे आवाहन खेडवासियांना केले जात होते. तसेच या प्रकरणी दोषींवरती कठोर कारवाई करण्याचे आश्वासन देखील खेड पोलिसांनी दिले. त्यामुळे परिस्थिती शांततेच्या मार्गाने हाताळण्यात आली आहे.
सर्व धर्माचे इथं सगळेजण आपण जमलेलो आहोत. आज आपण जी गो हत्या झालेली आहे आणि त्याचे अवशेष मिळालेले आहेत त्याच्यावरती आपण सगळेजण कारवाई व्हावी यासाठी आपण आज इथे एकत्र आलेलो आहोत. खरं तर आपण पोलिसांचं चांगल्या प्रकारे खरं तर काम चालू आहे. आतापर्यंत चार आरोपी भेटलेले आहेत, पाचवा आरोपी सुद्धा भेटलेला आहे, त्याच्या त्याला आता पोलीस आणायला चालले.
बाकी हो पाच आणलेले आहेत आणि बाकीच्या कारवाईमध्ये काही दुसऱ्या गोष्टी सुद्धा मिळाल्या आहेत, त्याचं आपल्याला नाव घेताना सुद्धा डो डोळ्यात अश्रू येऊ शकतात, पण ते सुद्धा मिळालेलं आहे आणि ते ताब्यात घेऊन कारवाई करायचं काम चालवलं आहे. आपण शांतता राखूया. पोलिसांना जर का आपण वेळ दिला व्यवस्थित तर त्यांना कारवाई करता येते. दिशा भूल त्यांची म्हणजे दिशा वेगळ्या ट्रॅकवरती जात आहे, त्यांचा वेळ जाता कामा नये हे लक्षात घ्या सर्वांनी. आपण त्यांना सहकार्य करूया आणि जास्तीत जास्त ह्या ह्याच्यामध्ये जेवढे आरोपी आहेत ह्याच गोष्टीत नाहीत पण ह्याच्या आधी पण केलेले आहेत त्यांना सुद्धा पोलीस आता ताब्यात घ्यायचं काम चालू केलेलं आहे. त्याच्यामुळे आपण थोडं शांतता बाळगूया, त्यांना कारवाई करायला वेळ देऊया. आता जे आरोपी आहेत त्यांना पोलीस आता स्वतः घेऊन कोर्टात हजर करतायत, याचा अर्थ आतापर्यंत चार आरोपींना त्यांनी पकडलेलं आहे. आणि आपल्याला आज खरं तर सगळ्या लोकांनी सुद्धा व्यापाऱ्यांनी पण सहकार्य केलेलं आहे, तसंच त्यामुळे आपण पण सगळ्यांनी शांतता बाळगायला काय हे नाही, त्यामुळे उगाचच कुठल्याही वेगळ्या ट्रॅकवरती आपण जाता कामा नये, काळजी घेऊया आणि पोलिसांना पण वेळ देऊया.
काल आणि परवा घडलेल्या खेडच्या घटनेसंदर्भात आम्ही तातडीने याच्यावर गांभीर्य घेऊन गांभीर्यानं हा विषय घेऊन यामध्ये आम्ही पोलिसांच्या चार टीमा पाडल्या होत्या आणि त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट आणि गोष्ट आम्ही तपासत होतो आणि मिळालेल्या माहितीच्या आधारे आम्हाला आता ती पहिल्या दिवशी आरोपी मिळाले. त्यानंतर आता आम्हाला दोन आरोपींची माहिती मिळाली, त्याच्यामध्ये एक आपल्याला मिळालेला आहे आणि यांनी सांगितल्याप्रमाणे आता पाचवा आरोपी पण आम्ही आता त्या डिटेक्ट केलेला आहे त्याच्यामध्ये. आणि फक्त एवढंच आहे की ह्या घटनेमध्ये जे काही ह्या घटनेमध्ये जे काही आरोपी असतील किंवा जे ज्यांचा ज्यांचा याच्यामध्ये सहभाग असेल किंवा त्यांचा कुणी ते त्याला पाठिंबा दिला असेल त्यांना कुणालाही त्यांची गय केली जाणार नाही. त्या सगळ्या आरोपींना अटक केलं जाईल आणि कडक कारवाई केली जाईल त्यांच्यावर आणि न्यायालयात अगदी कडक दोषारोप पाठवून त्यांना कसल्याही परिस्थितीत जास्तीत जास्त सजा लागली पाहिजे याकडे आम्ही लक्ष देतोय. फक्त आता तुम्ही तरी सामंजस्यानं आम्हाला सहकार्य केलेलंच आहे, इथून पुढं पण तुमच्या सहकार्याची आम्हाला गरज आहे, कारण पब्लिकच्या सहकार्याशिवाय पोलिसांचं काम कधी पूर्ण होत नाही आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. तरी तुम्ही सहकार्य करतायच कालपासून, परंतु कालपासून जे काय तुम्ही आम्हाला सहकार्य केलं, शांतता जशी ठेवलेली आहे तशी शांतता ठेवा. कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका, कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका. आम्ही जे करतो तुम्हाला जे काही शंका वाटत असेल तर पोलीस स्टेशनला या, पी आय साहेब बसलेले, भोयर साहेब आम्ही आहेत, आम्हाला विचारा, तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. कुणीतरी एक माणूस काहीतरी सांगतोय आणि तुम्ही फेसबुकवर कुणी काहीतरी व्हॉट्सअपवर काहीतरी तुम्ही प्रदेश पोस्ट टाकताय आणि त्याच्यावरनं काहीतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशा काही गोष्टी करू नका. आणि जर असं खरोखरच जर कोण जाणून बुजून असं जर जर भावना भडकवण्याच्या संदर्भात जर कुणी काही करत असेल तर मात्र पोलीस पोलीस विभाग त्याची कोणतीही गय करणार नाही आणि कुणी जरी असला तर त्याच्यावर शंभर टक्के कारवाई केली जाईल.
कृपा करा आणि पोलीस प्रशासनावर विश्वास ठेवा. आम्ही जे काय करू ते ह्या अशा अवैध कृत्याला आळा घालण्यासाठीच आम्ही त्या दृष्टीनेच आम्ही ते पावलं उचललेली आहेत आणि कुणालाही याच्यामध्ये सोडलं जाणार नाही आणि सगळ्यांना जे जे कोणी याच्यामध्ये सहभागी असतील ते सर्वांना अटक केली जाईल. Thank you, धन्यवाद.
पोलिसांना आदेश दिलेला आहे की याच्यावरती सक्त कारवाई होणं गरजेचं आहे आणि ते होणार, करतात करणार. आपण सगळ्यांनी आता शांततेने घरी जायचं आपापल्या, कुठेही काय कुठलेही गालबोट लागता का म्हणे. जर वेळ तशी येईल तर आपण सगळे परत एकत्र जमू आपण. धन्यवाद.
गेले तीन दिवस खेडमध्ये ज्या गो वंशाची हत्या झालेली आहे त्याबाबत तीन दिवस खेडमध्ये चाललेला जो हा गदारोळ आहे तर त्याचा आज निवेदन आपण पोलीस स्टेशनला दिलेलं आहे. पण ह्या तीन दिवसामध्ये संपूर्ण सकल हिंदू समाज ता तालुक्यातला हा एकत्र आलेला आहे. आत्ता शासनाने आपल्याला माहिती आहे की ह्या युती सरकारच्या शासनाने आपल्या गोमातेला राजमातेचा दर्जा दिलेला आहे आणि हा राजमातेचा दर्जा दिल्यानंतर खेड शहरामध्ये कमीत कमी पंधरा ते सोळा गोवंशाची हत्या केली जाते. हे अगदी निर्घृण घटना आहे आणि ह्याची निंदा आम्ही सगळेजण सकल हिंदू समाज करत आहोत. परंतु आज भरण्यापासून ते अगदी खेड दस्तुरीपर्यंत, भैरवली फाट्यापर्यंत संपूर्ण व्यापारी समाज संघटनेने किंवा व्यापाऱ्याने अगदी स्वतःहून बंद ठेवलेला आहे. त्यांचं खरोखर कौतुक केलं पाहिजे आणि त्या बंदमुळे संपूर्ण ही जी पोलीस स्टेशनची यंत्रणा होती ह्या त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात आलं की ह्यामध्ये हिंदू समाजात प्रक्षोभ केवढा मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळं हा संपूर्ण हिंदू समाज एकत्र आलेला आहे. पोलिसांनी सुद्धा त्यांचं चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाला सुद्धा आमच्या हिंदू समा समाजाकडून, सकल हिंदू समाजाकडून त्यांचेही आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे संपूर्ण हा जो खेड शहरामधला व्यापारी, आजूबाजूचा व्यापारी आहे, ह्यांनी उत्स्फूर्त ब बंद ठेवलेला आहे. त्यांनी आम्हाला ह्या ह्याला चांगला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे त्यांचाही आपण इथं आभार व्यक्त करतो. आलेला संपूर्ण हिंदू समाज आहे, हा हिंदू समाज असाच कायम एक वाटला पाहिजे. धर्मासाठी असंच सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि जेवढा आपला धर्म आहे त्या धर्म असाच वाढवला पाहिजे. त्यामुळे आलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनी, आलेल्या सर्व हिंदू समाज, संपूर्ण तरुण वर्ग, आलेल्या संपूर्ण राजकीय मंडळी आणि पोलीस प्रशासन, इतर प्रशासन ह्या सगळ्यांचा आज ह्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. धन्यवाद.
सदर घटना अत्यंत दुर्दैवी आणि हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावणारी असल्याने तसेच सध्या वाढलेल्या गोहत्येला आळा बसलाच पाहिजे या हेतूने शांततेच्या मार्गाने आज संपूर्ण खेड तालुक्यात बंद पाळण्यात आला. समस्त व्यापारी बांधवांनी देखील आजचा हा बंद स्वइच्छेने पाळत गोमातेच्या रक्षणार्थ तटस्थ भूमिका बजावल्याचं यावरून दिसून आलंय.
नमस्कार.
आज खेड शहरामध्ये संपूर्ण व्यावसायिकांनी जो बंदचा निर्णय केला तो बंद प्रशासनाच्या शासनाच्या विरोधात नसून शिवाय खेड पोलीस स्टेशन इथले निरीक्षक आणि त्यांचा असलेला स्टाफ यांच्या विरोधात नसून हे झालेलं कृत्य हे अतिशय निंदनीय आहे आणि त्याला विरोध दर्शवण्यासाठी आम्ही हे सर्वांनी उत्स्फूर्तपणे आमचे व्यवसाय बंद ठेवलेले आहेत. नमस्कार.
खेड शहरात आढळून आलेल्या गोवंश हत्या प्रकरणी खेडवासियांनी पुकारलेल्या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून शहर आणि तालुका परिसरातील दुकाने शंभर टक्के बंद असल्याचं चित्र या निमित्ताने आज पाहायला मिळालं. यावेळी सकल हिंदू समाजाकडून खेड पोलिसांना निषेध नोंदवणारं निवेदन देखील सादर करण्यात आलं. दरम्यान खेड पोलिसांनी उपस्थितांना आवाहन करताना कोणीही भावना भडकतील अशा प्रकारचे मेसेजेस सोशल मीडियाच्या माध्यमातून देऊ नयेत असे सांगत अशा प्रकारचे मेसेज टाकणाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशारा देखील खेड पोलिसांनी दिला होता. तर या दरम्यान खेड भाजप शहराध्यक्ष अनिकेत कानडे यांनी उपस्थितांना घाबरू नका, कोणावरही कारवाई होणार नाही असा दिलासा देत आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं जाहीरपणे देखील सांगितलं आणि हा बंद यशस्वीरित्या पाळण्यात आला.
काय तुम्ही घाबरू नका, कोणावरही कारवाई होणार नाही याची काळजी आम्ही पण घेऊ. काय घाबरायची गरज नाही. कारवाई करायची काय, प्रत्येकाच्या भावना आहेत त्या प्रकट होतात. हे होतंय म्हणून तर आज कोणतरी पोस्ट करतंय, त्याच्यामुळे कारवाई बिरवायला कोणी घाबरू नका तसं काय. खरं तर गेले तीन दिवस आपण खेड शहराच्या लगत एक घटना घडलेली आहे. त्या घटनेवरून खेडमध्ये वातावरण खूप दूषित झालेलं आहे. खरं तर गोहत्या ही कायदेशीर सरकारनेच ह्याच्यावरती बंदी आणलेली आहे, पण गेले द दोन दिवसात कमीत कमी तेरा गायींचं अवशेष इथे सापडलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने आज खेडमध्ये व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद हा शंभर टक्के बंद हा पाळला गेलेला आहे. तर सकल हिंदू समाजातर्फे आज आपण खेड पोलीस स्टेशनमध्ये आज आलो होतो. आल्याच्या नंतर पूर्ण समाजाच्या वतीने आज आपण एक निवेदन दिलेलं आहे. आल्याच्या नंतर इथं माहिती भेटल्याच्या नंतर असं समजतं की आत्तापर्यंत चार आरोपी इथं पकडले गेलेले आहेत, काही गोमांसही इथं पकडले गेलेले आहे आणि त्या आरोपींना आत्ता कोर्टातही हजर केलं जात आहे. पण आमच्या सगळ्यांच्या वतीने आज आपण एक पोलीस स्टेशनला भेटून पी आयजवळ बोलून आणि आम्ही असं सांगितलेलं की यांना कुठल्या प्रकारचा जामीन होता कामा नये.
असं आमची चर्चा झाल्याच्या नंतर त्यांनी कलमी त्या पद्धतीचे लावलेले आहेत आणि त्यांनाही जामीन होणार नाही याची काळजी घेऊ. आणि दुसरी गोष्ट असं आहे की वेगवेगळे मेसेज, चुकीचे मेसेज हे पसरवले गेलेले आहेत. कालपासून आम्ही ब बघितलं, गोहत्या ही नक्की झालेली आहे, पण त्याच्यात पण काही लोक हे मुद्दामून करतायत का असा एक संशय पण येतो. कारण का गोहत्या करतो हा अवशेष हा एक साईडला नेऊन पुरतो हे आम्हालासुद्धा माहिती आहे, पण यामध्ये जाणीवपूर्वक शहराच्या जवळ हे टाकलं गेलेलं आहे आणि भावना भडकवायचं काम हा कोणतरी एक माणूस करतो किंवा त्याच्या पाठीशी असलेली माणसं करतायत. तर ह्या गोहत्या केलेल्या माणसांना जसं अटक केलं जाईल, पण ह्याच्या मागे भावना भडकवायचं काम जो करत असेल त्यालाही अटक करावं अशी आज आम्ही इथं मागणी केलेली आहे. आणि दोन दिवसाचा अवधी आज आम्ही पो पोलीस स्टेशनला दिलेला आहे. पी आयनी सांगितलेलं आहे येत्या दोन दिवसात या सगळ्यांना ज्या भावना भडकवतात त्यांनाही हजर केलं जाईल आणि गोहत्या केलेल्या आहे त्यांना तर अटक केलेलंच आहे, पण जो भावना भडकवायचं ते आणून साहित्य टाकायचं, त्या ज्या गाडीचा कलर, फक्त आम्हाला नंबर नाही भेटला पण गाडीचा कलर हा व्हाईट आहे, त्या थोडे दिवसात पोलिसांनी जरी पकडलं नाही तरी पण आम्ही त्याला पकडून इथं हजर करू असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. याच्या पुढे दोन दिवसानंतर आम्हाला जे करायचं आहे, पोलिसांचं काम पोलीस करतायतच, त्या सगळ्या आरोपींना हजर करतायतच. गेले सहा महिने हे जे गोहत्या करतायत त्यांच्यासुद्धा सगळ्यांना हजर करतायतच, पण त्याचं सु-, सुद्धा आम्हाला जी माहिती आहे त्या लोकांना हजर केलं नाही तर त्यांना आम्ही स्वतःहून आमच्या गाडीमध्ये व्यवस्थित सुखरूप काही अडचण न होता त्याला कुठेही काय दुखणार नाही या पद्धतीत आम्ही त्याला इथं आणून सोडू.
तर पुढची बातमी आहे ती म्हणजे खेड तालुक्यातील भोसे घाटात अपघात झाला. भोसे घाटामध्ये अपघात झाल्याची घटना घडली आणि यानंतर या ठिकाणी गाड्यांच्या लांबच्या लांब रांगा पाहायला मिळाल्या. मुंबई गोवा महामार्गावर अपघात होत भोसे घाटात ट्रेलर पलटी झाल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. सदर अपघातात ट्रेलर चालक किरकोळ जखमी झाल्याची माहिती समोर आली. वळूयात पुढच्या बातमीकडे. नवी मुंबई पोलीस स्थानकास रात्री उशिरा अचानक महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी भेट दिली आणि ड्रग्ज विरोधी कारवाया अधिक कडक करण्याच्या सूचना देखील दिल्या. तसेच शाळा कॉलेज यामध्ये वाढणारे ड्रग्ज सेवनाचे गंभीर प्रकार, महिला अत्याचार, सायबर गुन्हेगारी आणि गंभीर गुन्हे तसेच पोलीस स्टेशनमध्ये चालू असलेल्या कार्यपद्धतीचा आढावा त्यांनी यावेळेस घेतला. यासोबतच पोलीस बांधवांसोबत संवाद साधून विविध सोयी सुविधांबाबत विचारपूस केली आणि लवकरात लवकर गुन्हेगारी संदर्भातील अहवाल सादर करण्याचे निर्देश देखील त्यांनी यावेळेस उपस्थितांना दिले.
या इथं. कोणी घरी होतं का?
चल चल जल्दी.
हां.
मी आता सांगितलंय मला अं, पहिली गोष्ट मला नार्कोटिक्समध्ये मला ऍक्शन पाहिजे, बरोबर की नाही?
जी सर. Yes sir.
आपल्याकडे स्कूल आपल्याकडे कॉलेजेस आहेत, ड्रग्ज जास्त आता हे एम डी असेल किंवा त्या गोष्टी सगळ्या ह्या आता या तरुणांमध्ये जास्त आहेत, बरोबर की नाही?
जी सर. जी sir. Ji sir.
आता क्रिसमस आहे, थर्टी फर्स्ट आहे, याच्यामध्ये ज्या काही पार्ट्या चालतात तिकडे स्ट्रिक्ट ऍक्शन घ्या.
Ji sir. Yes sir, yes.
मी पूर्ण वेळ ह्याच्यामध्ये ऍक्टिव्ह असताना मी अजिबात मी हलगर्जीपणा सहन करणार नाही. मी असं स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, बरोबर की नाही?
Right sir, right sir, right sir, right sir.
दुसरी गोष्ट, तुमच्या सायबरचं तुमचं कोण बघते? कदम कोणतरी आहे, बरोबर की नाही? कदम कोणतरी आहे, ते गेले सुट्टीवर, दोन दिवस गेले सुट्टीवर, बरोबर की नाही?
Abhay Kadam. Yes sir, yes sir. Ji ji yes sir.
ते सुट्टीवर गेले तर चार्ज कोणाला देऊन गेले?
सर, चार आमचा जो रेग्युलर ऑफिसर आहे, डिटेक्शन ऑफिसर सर, त्याला असं लबडे सर डे ड्युटी करून गेले आपले जस्ट.
कोण आहे डिटेक्शन ऑफिसर? कोण आहे
आणि एक ऑफिसर सर आपले परभणीला गेले होते, त्यांनी पस्तीस वर्षापूर्वीचा सर मर्डरचा आरोपी पकडला sir.
बोलले मला. पण सायबरचं तुमचं मला रेकॉर्ड हवा आहे.
Yes yes sir, yes
तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये सायबरचे जे गुन्हे आहेत ते किती आहेत, बरोबर की नाही?
yes sir.
त्याच्यामध्ये ऍक्शन किती आहेत ते मला पाहिजे.
Yes sir. Yes sir.
मला माहिती पाठवा रात्रीपर्यंत, आज उद्या सकाळपर्यंत पाठवा, बरोबर?
Yes sir. Yes sir.
माझ्या ऑफिशियल ईमेल आयडीवरती ईमेल करा.
Yes sir.
तर पुढची बातमी ती म्हणजे परभणी हिंसाचारात सोमनाथ सूर्यवंशी या व्यक्तीचा संशयास्पद मृत्यू झाला आणि याच्याच निषेधार्थ रायगडमधील महाड शहरात आंबेडकरी समाजाकडून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा देखील तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आणि कार्यकर्त्यांनी संताप देखील व्यक्त केला. परभणी येथील घटनेत संविधान प्रतिकृतीची ज्या माथेफिरूने तोडफोड केली त्या माथेफिरूच्या विरोधात देशद्रोहाचा खटला चालवावा, शिवाय परभणीचे पोलीस यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील यावेळी या कार्यकर्त्यांनी महाडमध्ये जोर धरून ठेवली.
दहा डिसेंबर रोजी परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील भारतीय संविधानाची प्रतिकृती एका माथेफिरूने पवार नामाचा माथेफिरू त्यांनी त्याची तोडफोड केली. त्याच्यानंतर त्या ठिकाणी मोठं आंदोलन झालं. या आंदोलनामध्ये आंबेडकरी जनतेची पोलिसांकडून, अमरावती पोलिसांकडून, परभणी पोलिसांकडून धरपकड झाली, कोम्बिंग ऑपरेशन झालं. त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सोमनाथ सूर्यवंशी या नावाच्या भीमसैनिकाचा, एक उच्च शिक्षित L L B L L B शेवटच्या वर्षाला असलेल्या तरुणाचा मारहाणीमुळे मृत्यू झालेला आहे. त्यानंतर अठरा डिसेंबरला संसदेमध्ये कें- केंद्राचे गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेबांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केलेले आहेत. या तिन्ही बाबींचा निषेध म्हणून महाड क्रांतिभूमी समन्वय समितीच्या वतीने महाड तालुक्यातील सर्व संस्था संघटना, धार्मिक, सामाजिक आणि राजकीय संघटनांच्या वतीनं आज एक धिक्कार मोर्चाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. हा मोर्चा चवदार तळे येथून तांबटळी मार्गे बाजारपेठेतून छत्रपती शिवाजी महाराज चौक त्या ठिकाणी महाराजांना वंदन करून पुढे एस टी स्टँड रोडने प्रांत कार्यालयावर त्याचा समारोप होईल. प्रांत कार्यालयाच्या तिथे एक सभेचं रूपांतर होईल आणि मोर्चाची सांगता होईल. जय भीम. तो माथे फिरूला देशद्रोहाचा त्याच्यावर खटला चालवावा आणि पोलीस जे आहेत परभणीचे त्यांच्यावर मनुष्य वधाचा गुन्हा करावा दाखल करावा आणि अमित शहा यांनी बाबासाहेबांचा अपमान केला आहे, या केंद्रीय मंत्र्याला, केंद्रीय गृहमंत्र्याला बडतर्फ करे करावे अशी पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांच्याकडे आम्ही मागणी करत आहोत. जय भीम.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा देण्यासाठी खेडचे माजी नगराध्यक्ष आणि मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी भेट दिली आणि त्यांना पुष्पगुच्छ देत शुभेच्छा देखील दिल्या. वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.